तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. कापसावरील आयात शुल्क हटवण्यासाठी सरकारवर दबाव, C O C P C, C A I व सीमाचे समर्थन, कॉटन ब्रोकर असोसिएशनचा विरोध. टॅरिफ वॉरनंतर भारताने अमेरिकेतील कापसाच्या आयातीवरील शुल्क पूर्णपणे हटवावा या मागणीसाठी कापूस उत्पादन व व्यापार समिती तसेच कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया आणि साऊथ इंडिया मिल्स असोसिएशन यांनी केंद्र सरकारवर दबाव निर्माण करायला सुरुवात केली. ऑल इंडिया कॉटन ब्रोकर असोसिएशनने कापसावरील अकरा टक्के आयात शुल्क रद्द करण्याचा विरोध केला आहे. पीक विमा हप्ता दोन ते पाच टक्के आकारणार, नुकसान भरपाई पीक कापणी प्रयोगावर. कृषी विभागाच्या या प्रस्तावावर राज्य मंत्रिमंडळाची मोहर लवकरच. विमा उतरवणारे बनावट अर्जदार आणि कंपन्या यांचे पांढरे उकळ होणार नाही, लागणार चाप. ही योजना पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई आणि विमा हप्ता दोन ते पाच टक्के आकारण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. कृषी विभागाच्या या प्रस्तावावर राज्य मंत्रिमंडळाची लवकरच मोहर उमटणार आहे. अन्नदाता शेतकऱ्याला ऊर्जादाता बनवणार, पृथ्वी वाचवा परिषदेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची घोषणा. पुरंदर विमानतळाच्या भूसंपादनाचे लवकरच गॅझेट, भूसंपादन अधिकाऱ्यांची माहिती, प्रशासनाची संपूर्ण तयारी झाल्याचे स्पष्टीकरण. महावितरणचे मान्सूनपूर्व लगबग, कामे वेळेत पूर्ण करण्यासाठी महावितरणच्या अधिकाऱ्यांना सूचना. सकाळच्या वेळात तीन ते पाच तासाच्या आत पूर्ण करण्यासाठी नियोजन. जालना जिल्ह्यात पस्तीस कोटींचे अनुदान खात्यावर जमा, ठिबक व तुषार सिंचन योजनेचा निधी प्राप्त. सोळा धरणं तरी इगतपुरीच्या भाळी पाणी टंचाई, चौतीसशे मिलीमीटर पर्जन्यमान असूनही महिलांच्या डोक्यावरील हंडा उतरेना. आता तंबाखू उत्पादक शेतकऱ्यांना दरवर्षी लायसन नूतनीकरण करण्याची गरज नाही. याचाच अर्थ दरवर्षी नूतनीकरण करण्याच्या सध्याच्या पद्धतीऐवजी नोंदणी किंवा परवाने तीन वर्षांसाठी वैध असतील. स्मार्ट कॉटन प्रकल्प गुंडाळण्याच्या हालचाली. बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पांतर्गत राबवण्यात येणाऱ्या स्मार्ट कॉटन उपप्रकल्पाची सर्व प्रक्रिया पूर्ण करावी तसेच अंतिम बंद प्रक्रियेबाबत कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आल्याने खळबळ उडालेली आहे. राज्यातील महिला मोफत गॅस सिलेंडरच्या प्रतीक्षेत, महायुतीला घोषणेचा विसर, दरवाढीच्या झटक्याने नाराजी. संपूर्ण राज्यभर अडीच हजार मेगावॅटने वाढली विजेची मागणी, प्रचंड उष्म्यामुळे एसी, कूलर व पंखे चोवीस तास सुरू. शेती ठेक्याने देण्याकडे वाढतोय कल, खर्च परवडेना, मजूर मिळेना. निसर्गाच्या सततच्या अवकृपेमुळे पीक उत्पादनासाठी केलेला खर्चही निघणे अवघड.
कारंजा बाजार समिती राज्यात द्वितीय दोन हजार तेवीस चोवीस मधील कामगिरीच्या आधारे क्रमवारी जाहीर. विदर्भातील सहा समित्यांचा समावेश. मत्स्य व्यवसायाला आता शेतीचा दर्जा, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय, नुकसान भरपाई मिळणार. मत्स्य व्यवसायाला चालना देण्यासाठी शासनाच्या वतीने या व्यवसायाला आता शेतीचा दर्जा देण्यात आलेला आहे. यामुळे आता मत्स्य व्यवसायाला देखील शेतीप्रमाणेच विम्यासह नुकसान भरपाई दिली जाईल. केळीला मागणी व भावही कमी. शेतकरी केळीच्या गंडोऱ्या करायला लागले तर काहींनी गुरांना चारा म्हणून वापरला. सोलापूर जिल्ह्यात सरपंच आरक्षण सोडतीत कभी खुशी कभी गम. जिल्ह्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी गावांचा कारभार महिला सांभाळणार. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, आठ दिवसात महिलांच्या खात्यात जमा होणार पंधराशे रुपये. सोलापूर जिल्ह्यात दहा पालख्यांवर ड्रोनची नजर. आषाढी यात्रा तयारी, गर्दीवर राहणार नियंत्रण. या पालख्यांवर असणार ड्रोनची नजर. कृषी ए आयसाठी धोरण तयार करण्याचा निर्णय, कंपन्यांसाठी अटी शर्ती निश्चित होणार. राज्यातील शेतकऱ्यांपर्यंत कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्र नेण्यासाठी धोरण तयार केले जात असून काही अटी शर्ती देखील निश्चित करण्यात येण्याचा निर्णय राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी घेतला आहे. बळीराजाचा कांदा साठवणुकीकडे कल, भुसारे जाळ्या भरल्या, भाववाढीकडे शेतकऱ्यांच्या नजरा, अवकाळीचे संकट. ओबीसींच्या घरकुल योजनेला घरघर, राज्यात तीन वर्षात दहा लाख घरांचा मास्टर प्लॅन फेल, इतर मागास प्रवर्गातील बेघरांची फरफट. मानोरा तालुक्यातील सिंचन विहिरींचे अनुदान तात्काळ मंजूर करा, छाया राठोड यांची मागणी. सातशेचे खोदकाम सुरू तर चारशे विहिरींचे बांधकाम पूर्ण. काश्मीरमध्ये नाशिकचे पर्यटक सुखरूप, पहलगाम व गुलमर्गमध्ये सर्वाधिक पर्यटक. कापूस आयात शुल्काबाबत शेतकरी हिताचा निर्णय घेणार, केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांचे आश्वासन. बनावट शेतकरी दाखवून सत्तावन्न कोटींचे अनुदान लाटले, जालना जिल्ह्यातील धक्कादायक प्रकार. नैसर्गिक आपत्ती ज्यात अतिवृष्टी, गारपीट, अवकाळी पाऊस यामुळे पिकांचे नुकसान झाल्यास क्षेत्रानुसार शेतकऱ्यांना मदत दिली जाते. अर्थात पंचनामे करून त्यानुसार शेतकऱ्यांना अनुदानाची अनुदानाची रक्कम दिली जात असते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात शेतकऱ्यांची थट्टा, एकोणीस रुपये सोळा पैसे विम्याची नुकसान भरपाई. दहा गुंठ्यातील गव्हाच्या पिकाची सातशे रुपये नुकसान भरपाई कंपनीने दिलेली आहे. धर्मादाय रुग्णालयांना अनामत रक्कम घेण्यास बंदी. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणानंतर धर्मादाय रुग्णालयांबाबत नवीन नियमावली जाहीर. हिंदी सक्तीच्या निर्णयातील अनिवार्य शब्दाला स्थगिती. दीड तास प्रश्नांच्या सरबत्तीनंतर शिक्षण मंत्र्यांची घोषणा. नाशिक जिल्ह्यात अल्पदरात उपचारासाठी सोळा रुग्णालये. रुग्णालयाबाबत रुग्णांनी तक्रार केल्यास होणार तात्काळ कारवाई. मराठवाड्यावर पाणी टंचाईचे संकट, सिंचन प्रकल्पांमध्ये उरला फक्त छत्तीस टक्के साठा. चार जिल्ह्यांमधील एकशे छप्पन्न गावांना ट्रॅक्टरने टँकरने पुरवठा.
मुस्लिम लोकसंख्येत तीस वर्षांमध्ये नव्वद टक्क्यांनी वाढ, धक्कादायक आकडेवारी समोर. दोन हजार पंधराच्या पंधराच्या सर्वेक्षणानुसार अनुसूचित जाती सर्वात मोठा समुदाय बनला. त्यानंतर मुस्लिमांची लोकसंख्या आहे. लिंगायतांनी तिसरे स्थान पटकावले. त्यानंतर वकली, कुरुब आणि ब्राह्मण हे आहेत. सोने खरेदीकडे ग्राहकांनी फिरवली पाठ. सोन्याने केला एक लाखाचा आकडा पार. सराफा दुकानात मंगळवारी शुकशुकाट, वीस टक्केच ग्राहक. अद्रकाच्या भावात घसरण, शेतकरी अडचणीत, भावात सतत घसरण, लागवड खर्चही निघेना, अद्रक काढण्याची लगबग, आवक वाढली. एकवीस लाख विद्यार्थ्यांचा निकाल डिजिलॉकरमध्ये, अपार I D असलेल्यांना पाहता येणार निकाल. एक महिन्यात बारावी व दहावीचा निकाल जाहीर होणार. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, फक्त घोषणा नकोत. महायुतीने विधानसभा निवडणुकीच्या वेळी आश्वासन दिले होते की शेतकऱ्यांची कर्जमाफी करून सातबारा कोरा करू. खरेदी केंद्रावर ज्वारी नोंदणीसाठी शेतकऱ्यांना नकार, खरेदी विक्री संघाविरोधात तहसीलदारांकडे तक्रार. मराठवाड्यातील नऊ जणांची यू पी एस सीत बाजी, संभाजीनगरच्या तेजस्वीला नव्याण्णववी रँक, शेतकऱ्याच्या मुलीची बाजी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीवरील राहुल गांधी यांचे आरोप आयोगाने फेटाळले. विरोधी पक्षनेत्यांच्या प्रत्येक आरोपांना निवडणूक आयोगाचे मुद्देसूद उत्तर. खोटी माहिती पसरवणे हा कायद्याचा व कर्मचाऱ्यांचा तसेच तुमच्या प्रतिनिधींचा अपमान. स्मार्ट प्रकल्प अंतर्गत हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समिती राज्यात प्रथम, सर्वांच्या सहकार्यानेच राज्यात प्रथम, ॲडव्होकेट सुधीर कोठारे यांची ग्वाही. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानचा डावपेच, पूंछमध्ये काही तासातच शस्त्रसंधीचे उल्लंघन, सीमेवर तणाव वाढला, भारतीय लष्कराची तातडीने प्रत्युत्तर कारवाई. जगातील सर्वात उष्ण पंधरा शहरांमध्ये विदर्भातील सहा शहरे, चंद्रपूर, ब्रह्मपुरी, नागपूर, अकोला, अमरावती व वर्ध्याचा समावेश. तापमानामुळे अदृश्य संचारबंदी. चार महिन्यात सोने तेवीस हजार आठशे अडतीस रुपये महागले. स्वातंत्र्यापासून दर एक हजार एकशे सत्तावीस पटीने वाढले. यंदा किंमत एक पॉईंट दहा लाख रुपयांपर्यंत जाऊ शकते, गोल्डमन सॅक्सचा अंदाज. भयानक कृत्यामागील लोकांना शिक्षा होईल, एकालाही सोडणार नाही, पंतप्रधान मोदींचा दहशतवाद्यांना इशारा. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर पंतप्रधान मोदींची संतप्त प्रतिक्रिया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये तुमचा अभिप्राय जरूर व्यक्त करा. धन्यवाद.